बारसगाव ता.अर्धापूर जिल्हा नांदेड येथे खंडोबा पालखी सोहळा संपन्न. आपण पाहत आहात Neta Nagri News चॅनल. मी अश्विनी कदम, Neta Nagri News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अर्धापूर तालुक्यातील बारसगाव येथे गेल्या 4 वर्षापासून श्री खंडोबा पालखी सोहळा आयोजित केला जात आहे. याही वर्षी हर्ष उत्साहात आनंदमय वातावरण दिनांक 4 एप्रिल रोजी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः श्री खंडोबा पालखीची पूजा करण्यात आली. त्यानंतर वाजत गाजत गावातील मुख्य रस्त्यांनी पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीत वाघ्या, मुरळी, वारू यांच्यासह गावातील भावी भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भंडारा उधळत हाती पिवळे ध्वज उंचावत लहान चिमुकली बालक तसेच डोक्यावरती कलश घेऊन महिलांचीही मोठ्या संख्येने यात उपस्थिती होती. पालखी मिरवणुकीनंतर उपस्थित भावी भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ ग्रामस्थांनी घेतला व Neta Nagri News चॅनलचे सविस्तर वृत्त.
सकाळी अभिषेक होतो, रात्री जागरण झालेला आहे, आरतीचा मोठा कार्यक्रम झाला रात्री, आज सकाळी अभिषेक झाला, पुन्हा आता सर्व गावाने गावाने पालखी मिरवणूक होती आणि संध्याकाळी महाप्रसाद होते. पुन्हा रक्तदान शिबिर होते, बरेच काही कार्यक्रम होतात. ज्या छोटे मोठे कार्यक्रम होतात त्या मंदिरामध्ये, जागरण होते, गोंधळ होते, पुन्हा सांस्कृतिक कार्यक्रम होतात. पुन्हा जे प्रथम, द्वितीय, तृतीय परीक्षेला जे आले त्यासाठी मान सन्मानाचे चिन्ह देतात. भरपूर असे या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समाज मंदिरामध्ये आणि एक खंडोबा तीर्थक्षेत्रामुळे बारसगाव गावाचा भरपूर विकास होत आहे.
दिनांक 18/3/2020 याच्यापूर्वी आमच्या गावात एक छोटंसं मंदिर होतं. गावकऱ्याच्या वतीनं एक नंतर विचार आमचा झाला की नंतर दुसरं मंदिर आपण उभारू. गावकऱ्याच्या वतीनं दुसरं नवीन मंदिर बांधण्यात आलं आमच्या गावात. मग दिनांक 18/3/2020 या रोजी श्री खंडेरायाची मूर्ती स्थापना केलेली आहे. मग तेव्हापासून आमच्या गावात गावकऱ्याच्या वतीनं श्री खंडेरायाची पालखी सोहळा मिरवणूक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. 4 वर्षापासून आम्ही कार्यक्रम श्री खंडेरायाची पालखी सोहळा चालू ठेवलेला आहे. आज चौथं वर्ष आहे आमचं.
जी खंडोबा मूर्तीची स्थापना करण्यात आली होती, तर आमच्या खंडोबा पालखीचे मानकरी नामदेव बहिणाजी बारशे यांच्या हस्ते ही खंडोबा मंदिरासमोर त्यांच्या हस्ते पूजा होती आणि आज सकाळी अभिषेक झाला आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ती रूढी परंपरा आम्ही इथून पुढे बी चालवणार आहोत. आणि या पालखीमध्ये जवळपास 4 ते 5 क्विंटल भंडाऱ्याचं उधळण होते. पारंपरिक पद्धतीनं आमच्या इथे आम्ही वाघे, मुरळी, आमचे वारू ही अशी पालखीसह पूर्ण गावाने आम्ही मिरवणूक काढतो.